Abhang 120. चोरे चोराते करावा उपदेश, आपला अभ्यास असेल तो. शिंदळीच्या मागे वेचिता पाऊले, होईल आपुले तिच्या ऐसा. तुका म्हणे भीतो पुढिलिया दत्ता, म्हणून या चिंता उपजली. ओळी क्रमांक 1. चोरे चोराते करावा उपदेश, आपला अभ्यास असेल तो. या ओळीत Sant Tukaram Maharaj अत्यंत सूक्ष्म पण प्रचंड खोल तत्व सांगतात. जर कोणी व्यक्ती दुसऱ्याला काही उपदेश करत असेल तर तो आपल्या वागणुकीच्या अनुभवावर आधारित असावा. म्हणजे जर एक चोर दुसऱ्या चोराला काही सांगत असेल तर त्याने आपल्याला जे अनुभवलं त्यावरूनच शिकवावं. फक्त गप्पा मारणं किंवा नुसतं उपदेश करणं म्हणजे अध्यात्म नाही. आपुला अभ्यास असेल तो म्हणजेच आपण जे जगलोय, अनुभवलंय, प्रत्यक्ष पटलंय तेच दुसऱ्याला सांगावं. हे आत्मिक प्रामाणिकपणाचे आणि स्वतःचे परिमार्जनक सनक आहे. आपुला अभ्यास असेल तो म्हणजे आपण जे जगलोय, अनुभवलंय, प्रत्यक्ष पटलंय तेच दुसऱ्याला सांगावं. हे आत्मिक प्रामाणिकपणाचे आणि स्वतःचे परिमार्जनांचे संकेत आहे. ओळी क्रमांक 2. शिंदळीच्या मागे वेचिता पाऊले, होईल आपुले तिचे ऐसा. म्हणजे इथे Tukaram Maharaj एक अप्रतिम प्रतिमा वापरतात. शिंदळी म्हणजे एक प्रकारचा काटेरी झुडूप. जर तुम्ही त्या झुडपामागे धावत असाल तर तुमचं शरीरही तसंच ओरबाडलं जाईल, खरचटेल. त्याचा अर्थ असा, आपण जशा गोष्टीचा पाठलाग करतो तसेच आपण होत जातो. जर आपण लोभी लोकांच्या मागे जाऊ लागलो तर आपलं मनही लोभाने भरून जाईल. जर आपण ईर्ष्या करणाऱ्यांच्या संगतीत राहिलो तर आपल्यातही दोष रुजेल. जर आपण संतांच्या मागे गेलो तर आपल्यात भक्ती, प्रेम आणि आत्मिक शांती रुजेल. त्यामुळे Sant Tukaram Maharaj सांगतात की संगती आणि आपले आदर्श काळजीपूर्वक निवडा, कारण तुम्ही ज्या झुडुपांच्या मागे धावता तशीच तुमची वाट होते. ओळी क्रमांक 3. तुका म्हणे भीतो भिडिलिया दत्ता, म्हणून या चिंता उपजली. म्हणजेच या अभंगात सर्वात भावनिक भाव म्हणजे शेवटची ओळ. तुका म्हणे भीतो पुढलिया दत्ता, म्हणजेच Tukaram Maharaj स्वतःच कबूल करतात की मला पुढचं काही ठाऊक नाही आहे.
माझे कर्म काय आहेत, माझा अंत कसाही होईल याची चिंता वाटते. यामध्ये त्यांच्या अंतर्मनाची अत्यंत प्रामाणिक अवस्था दिसते. संत असूनही ते म्हणतात, माझ्यात काही दोष असतील तर हे देवा, मला त्याबद्दल तुम्ही मला माफ करा. ही खरी भक्ती आहे. जेव्हा माणूस स्वतःला पूर्णपणे देवासमोर पारदर्शक ठरतो, शरणागत होतो, हे अहंकाररहित भक्तिस्वरूप म्हणजेच तुकाराम महाराजांचं संपूर्ण आयुष्य. या अभंगातून मिळणारे जीवनधडे बघा. नंबर 1, अनुभवावरून उपदेश करा. तुमच्या जीवनातील सत्य अनुभवच दुसऱ्यांना शिकवण्यास योग्य आहे. नंबर 2, जशा संगतीत राहाल तसे व्हाल. चुकीच्या लोकांच्या मागे गेलात तर तुमचं आयुष्यही कटू होईल. नंबर 3, शरणागती आणि आत्मपरीक्षण. स्वतःच्या चुकांसमोर नम्र व्हा आणि देवासमोर पारदर्शक राहा नेमकीच. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि कोण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनना नक्की दाबा. धन्यवाद.